नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपण आपल्या टोमॅटो या पिकासाठी रान प्रिपेअर केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. तर आपण रान प्रिपेअर करण्याच्या अगोदर शेतामध्ये एक कुजलेलं शेणखत एक साधारणतः 6 ट्रेलर आणि शेणखत आपण जास्त वापरला असल्यामुळे बेसल डोस आपण या ठिकाणी कमी केलेला आहे. तर बेसल डोसमध्ये 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार, त्याचबरोबर महाधनचं बेन्सल 10 किलो, त्याचबरोबर 10-26-26 50 किलो आणि या ठिकाणी आपण मायक्रोरायझा 4 किलो असा बेसल डोस केलेला आहे. त्याचबरोबर यारामिला कॉम्प्लेक्स आपण एक 25 किलो असा पद्धतीनं हा बेसल डोस केलेला आहे. त्याच्यानंतर आपण बेड प्रिपेअर केलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, साधारणतः 5 फुटावरती आपण दोन बेडमधलं डिस्टन्स या ठिकाणी हे जे डिस्टन्स आहे 5 फूट ठेवलेलं आहे. आणि आपण प्लांटेशन करताना एक साधारणतः 1.5 ते 2 फुटावर प्लांटेशन करणार आहोत. काय डिस्टन्स मेजर करायचं आपण ते नंतर बघूयात, परंतु एक साधारणतः ॲव्हरेज जो डिस्टन्स आहे आपला 5 बाय 1.5 किंवा 5 बाय 2 असा आपण ठेवणार आहोत. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इथं आपले ड्रीप पसरवण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. तर या ठिकाणी मी जैन या कंपनीची 20 mmची ही ठिबक घेतलेली आहे आणि साधारणतः आपलं 1.25 फुटावर दोन ड्रिपरमधलं जे अंतर आहे ते 1.25 फूट आहे. आणि ही ड्रीप वापरण्यामागचं आपलं कारण असं आहे की आपल्याला टोमॅटो या पिकासाठी पाण्याची रिक्वायरमेंट भरपूर असते, त्याचबरोबर ऊन पण आता खूप आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण हे ड्रीप वापरण्यामागचा हेतू जो आहे आपला, कमी वेळामध्ये आपला बेड जास्त ओला झाला पाहिजे या हेतूने आपण ही ड्रीप वापरत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, स्टे ट्यून, मी तुम्हाला काय प्रॅक्टिसेस असणार आहे टोमॅटोच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि अजून आपण याच्यावरती स्टेप बाय स्टेप जे प्रॅक्टिसेस होतील आपले त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.